संगमनेर तालुक्यातल्या अकलापूर शिवारातल्या भोरमळ्यात बिबट्याच्या हल्ल्यात 3.5 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी संध्याकाळी घडली. प्राजक्ता तेजस मधे असं या मयत चिमुरडीचं नाव आहे. भोरमळा परिसरात तेजस मधे हे आपली पत्नी वर्षा हिच्यासह टोमॅटोवर फवारणी करीत होते, तर त्यांच्या 3 मुली शेताच्या कडेला खेळत होत्या. यावेळी शेजारच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं चिमुकल्या प्राजक्तावर हल्ला चढवीत तिची मान तोंडात धरून पलायन केलं. या घटनेनंतर मोठ्या बहिणीनं आरडाओरडा केला. आई वर्षा यांनी हा प्रकार बघितल्यानंतर मदतीसाठी त्यांनी टाहो फोडला. सामाजिक कार्यकर्ते पप्पू चौगुले यांनी या घटनेनंतर तातडीनं घारगाव पोलीस आणि वन विभागाशी संपर्क साधला. फटाके फोडून या बिबट्याला पळवण्याचा प्रयत्न जमावानं केला. त्यानंतर प्राजक्ताचा शोध घेण्यात आला. जखमी अवस्थेतील प्राजक्ताला आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात तातडीनं उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र तिच्या मानेला पाठीमागून कानाजवळ बिबट्याच्या दातामुळे गंभीर जखमा झाल्यानं उपचारादरम्यान चिमुकल्या प्राजक्ताचा मृत्यू झाला. वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश आखाडे यांनी मधे कुटुंबियांना वनविभागाकडून 15 लाखापर्यंत नुकसान भरपाई मिळेल अशी माहिती देत तातडीनं या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला असल्याची माहिती दिली. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून या बिबट्याला त्वरित जेरबंद करावं या मागणीनं जोर धरलाय.
ते जाऊ दे, त्याचं काही नाही होणार, त्याला काही नाही पावलं.
मी वैभव शिवाजी भोर, राहणार शेळकेवाडी, अकलापूर. ह्या शिवारात रात्री 6:30 ते 6:45च्या दरम्यान बिबट्या आणि प्राजक्ता तेजसमध्ये ह्या मुलीवर 3.5 ते 4 वर्षाच्या मुलीवर हल्ला केला आणि त्याच्यानंतर हल्ला केल्याच्यानंतर त्याने आरडाओरडा केला. बॅटरीच्या सहाय्याने आम्ही कमीत कमी 50 ते 60 लोकांनी, पहिल्यांदा 50 ते 60 लोकांनी पूर्ण ऊसाचं क्षेत्र, साधारणतः अर्धा एक एकर क्षेत्र असेल, त्या क्षेत्रात आम्ही शोधाशोध सुरू केली. एक तास आम्हाला ह्या सरीतून त्या सरीत शोधत असताना नुसतं रक्त दिसायचं. एक तासाच्या भरपूर प्रयत्न केले. एक तासाच्या नंतर ती मुलगी मृत अवस्थे म्हणजे ती बेशुद्ध अवस्थेत सापडली. बेशुद्ध अवस्थेत सापडल्यानंतर तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्यानंतर तिचा हॉस्पिटल नेल्याच्यानंतर मृत्यू झाला. आणि भरपूर प्रयत्न नंतर 200-250 लोकांनी आम्ही म्हणजे तरी हे केलं तरी वाघ तिथंच होता. 3 ते 4 वेळा नंतर बाहेर पण आला बिबट्या, पण तरी तो काही जेरबंद झाला नाही. त्याच्यानंतर वन विभागाने 2 पिंजरे लावले, पण अद्यापही काही जेरबंद झालेला नाही.
रेडी.
मी दिलीप बैरट, वन कर्मचारी, घारगाव या ठिकाणी मला प्रताप भोर यांच्या दूरध्वनीवरून कळाले असता व एका आदिवासी मुलीवर बिबट्याने झडप टाकून तिला ऊसाच्या शेतामध्ये नेलं असून आणि त्या ठिकाणी मी तत्काळ जागेवर येऊन ऊसात आम्ही जवळजवळ 100-200 लोक जमले असता आणि त्या शेतामध्ये आम्ही शोधाशोध करून त्या मुलीचा शोध घेतला, पण ती म्हणजे बेशुद्ध अवस्थेत असल्याने मग आम्ही तातडीनं ॲम्ब्युलन्स बोलवून खाजगी वाहनात तिला संगमनेर येथे नेलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाचारणा केली असता संगमनेरहून पिंजरे 2 आणले व ते आम्ही विविध ठिकाणी ते लावण्यात आले.
जनमत मराठीसाठी प्रतिनिधी अमोल भागवतसह राहुल भागवत, संगमनेर.
पण अद्यापर्यंत तो बिबट्या जेरबंद झालेला नाही.